नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर बघा, सकाळच्या 6:30 वाजले ते आंघोळ केली, आता चहा पाणी केलं. आता इकडं स्वयंपाक चालू आहे बायकोचा आणि मी आता कामावर जायचं आहे. कामावर जायचं नियोजन बघा, भाकरी घेतली ते. आता तुम्हाला दाखवतो बाबा, इकडं ट्रॅक्टर लावलाय दारात. आता हलायच्या मार्गावर आहे कामावर. सारिका, शिर्डी बाहेर काढून तिला पेन ठेवी होय ग. तर पोरं अजून झोपली, ती उठली नाही ती. बाहेर तेवढा उठला चकुता, अजून झोपली. असं आवल गय काय, उठा. मित्रांनो, आता कामाचं काय नियोजन लागेना. वाट बघितली कामाचे, फोन कोणाचा येतोय काय काय नियोजन लागेना. मग आता जेवण करून घ्यावं म्हटलं, जरा ऊन पडतंय आणि मग जायचं. तर बाहेर बघा आमचा आता उठलाय बरं का. आणि सारिका बघा आंब्याचा रस करायला लागले, आंबरोस. बघा इकडे सारिका, एकच आंबा आहे, 1 किलोचा एकच आंबा आहे. बाजारात आणला होता. मग आमरस करून घेते. आमरस खायचा, चपाती खायची, मग कोणाचं तर काम असेल त्याच्यात जायचं. तर असं कसं होतंय, कोणाचं मटेरियल घातलेलं नसते, कोणाच्या नाळ्या काढलेल्या नसते त्या, असं काय नाही काय राहते. त्यामुळं नियोजन जरा हुकते. तर आता ते बघू आता काय होते. मित्रांनो, आता घरी आलो बघा कामावनं. बघा तिकडं भैया आहे, तिकडं आमची ताय आहे बघा, आणि इकडं सारिका आहे. सारिका लसूण सोलती. आज काय तर बेत दिसतोय बरं का मित्रांनो. काय यार, मिठा तिखटाच आहे का काय?
मिठा तिखटाच.
हा?
बिर्याणी.
बिर्याणी बघा, आमची ताई म्हणते बिर्याणी. कशाची बिर्याणी? चिकन बिर्याणी का मटन बिर्याणी? मग?
मटन.
होय, कुठं आहे?
कुठं आहे म्हणजे काय, घरची अंडी ती.
अंडी?
अंडा बिर्याणी.
अंडा बिर्याणी अजून ही नवीनच काढली बघा पोराने आमच्या. काहीतरी नवीनच असते काहीतरी, आहे ना का सॉरी?
आपल्या मटन बिर्याणी म्हणत असते, चिकन बिर्याणी.
होय. बरं बरं, केली का करायची?
करायची आता.
बरं बरं बरं. मग सारिका का म्हणताय?
नाही, जरा तापले ते.
तापले ते का? भांडणं केली आहे काय?
भांडणं नाही ते.
मग?
जरा थोडस फिसकलं होतं आमचं.
कोणाकोणाची भांडणं झाली?
कवा जाते?
हा.
मोबाईल
करडाला हे कर की, खायला ठेवू घ्या जा.
ठेवलंय त्यांना वाटत कोणलेलं वर नाही तिच्या.
जा त्यांना पेंड हे ठेवा, म्हणजे हे होते ग बसते ते.
ठेवून आला.
मग सारिका काय म्हणताय काय?
बोला की आज काय गप्प आहे?
हा?
गप बस की.
बोला की.
काय बोलायचं?
का आज रुसला आहे का फुगला आहे काय कळना.
कोणावर बसायचं?
पेंगाळ्याने दिसताय आज जरा तुम्ही.
होय.
नाही तर दररोज असं हे असताय टवटवीत आहे ना.
ठणठणीत.
बघित आहे काय रुसले म्हणून बी कळेना आणि काय कळेना. हं?
नाही आज तिला करमना.
असं कर, काय करते आता खायला ये.
बिर्याणी.
अंडी शिजव.
अंडी.
किती घातली?
डझन भर.
बरं बरं बरं, मग कर मग लवकर, म्हणजे मला भुका लागली ते तर मी तो रानात ना जाऊ.
का?
असं लवकर जेवलं म्हणजे बरं वाटतंय, नाही तर परत का होतंय, पोट दुखतंय माझं.
ऊस बघायला लागेल.
जा.
मग काय?
काय?
आज काय रजे होता काय शाळा?
शाळा.
आज उठले ते 8:30ला.
8:30ला? 2 दिवस मित्रांनो आमची ताई लवकर शाळेला गेली, आज 8:30लाच उठली.
शाळा.
दररोज 5ला उठायची शाळा होती तो.
बस होते, आता काय करायचं, बस लवकर ये.
बरं बरं, असू दे, आता इथली बस चालू होईल मग जावा त्यात.
मंगळवारपासून आहे.
हां, मग काय अडचण नाही.
बकरी ईद. परवा दिवशी, परवा दिवशी, परवा दिवशी.
उद्या? कशाची?
बकरी ईद.
सुट्टी आहे का? बरं बरं बरं. तर काय नाही बाबा मित्रांनो, आता एवढ्यातच आलो घरी.
3 दिवस.
तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टर इथं लावलाय. आता म्हणलं जरा बसावं.
मम्मी म्हणतात ना बटाट्यात मोबाईलची पकडल्यावर मोबाईल चालायचा.
रील बिल एखादी बनवावं म्हणलं, पण रील काय बनवली नाही.
त्याला
तर मित्रांनो आता जेवण करायला बसलोय, संध्याकाळच्या 7 वाजून गेले ते. आता भाकरी चालू आहे इकडे बाबा, आणि सारिका इकडं आहे. अंडी घेतली ती खायला बाबा,
सांडशी दे मला, सांडशी सांडशी.
5-7 अंडी येते, त्यातली निमी अर्धी खायची, निमी अर्ध्याच कालवण करायला. तर आता एक 2-3 तर खातो आता अशीच कोरडी अंडी. तर आता म्हटलं सांगा तुम्हाला, नसेल तर चालेल होय ग, मी का म्हणतोय आणि एवढीच आहे, जादा नव्हती अंडी.
भैयानं बिर्याणी करायला ठेवून घेतली ते.
बरं बरं बरं, ही तर आपल्यासाठी आहे मित्रांनो एवढी. आता खाऊन घेतो आणि निवांत जरा फिरून येतो, म्हणजे जरा थोडंसं जिरतंय खाल्ल्यानं, पोट दुखत नाही काय नाही. माझं जरा पोट दुखते त्यामुळे मग लवकर जेवायला आहे ना.